हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सगळे कसे, बरे आहे ना? मी पण बरी आहे. चला चला, आता मी काल थोडे तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिली. आता सेकंड पार्टमध्ये बघूया. मी विचारलं होते की व्हाईट रेशन कार्डबद्दल आणि AC बद्दल आणि त्यांनी विचारलं होते की तुमचं व्हाईट रेशन कार्ड आहे तर तुम्ही लाडकी बहीण योजना कशाला केले, म्हणजे की तुम्ही कसं केलं. आणि परत विचारलं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये बॉर्न झालेच नाही आहे आणि तुम्ही कसं काय केले. मला त्यांना सांगायचं आहे, फर्स्ट ऑफ ऑल, हां, रेशन कार्डबद्दलच बोलूया. मी तुम्हाला विचारते की तुम्ही महाराष्ट्रामधला आहे काय? हां, अगर तुम्ही आहे, अगर तुमच्या घरी पण आई आहे, अगर तुमचं आई आहे, बहीण आहे, तर तुमची बायकोच असू दे, तुम्ही पण केले आहे काय? म्हणजे की काय म्हणतात ते, लाडकी बहीण योजना तुम्ही केलेले आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये त्या ऑनलाईनमध्ये जाऊन सगळं तुम्ही फॉर्म वाचा. अजून एकदा जाऊन त्याचे व्हिजिट करा लाडकी बहीण योजना आणि सगळं तुम्ही क्लिअर वाचा. महाराष्ट्रामध्ये बॉर्न झालेलं असं नाही आहे. अगर चला बाई, मी कर्नाटकचे ते लग्न करून हित्ता आलेले आहे, हां, हित्ता आलेले आहे, त्याच्यानंतर पण आपल्याला काय काय त्याच्यामध्ये ना सर्टिफिकेट ॲड करावं लागतं, क्योंकि आपल्याला हे योजना पाहिजे म्हणून. त्याच्यामध्ये सगळं ऑप्शन होतं आणि काय काय एक दोन काय म्हणते, दोन एक्स्ट्रा सर्टिफिकेट ना माझे काय काय पाहिजे होतं, म्हणजे की लिव्हिंग सर्टिफिकेट आणि हजबंडचं पण कुठलं तरी सर्टिफिकेट त्यांचं पण, बट मी दोन एक्स्ट्रा सर्टिफिकेट त्याला लावलेले आहे. त्यानंतरच माझं ना त्यांनी पण बघा चेक करताना ना सगळं बरोबरच चेक करतात आणि मी काही त्यांना खोटं सांगितलेलं नाही की मी महाराष्ट्रामध्ये लेकिन आणि त्याच्यामध्ये ऑप्शन होतं, अगर तुम्ही इकडचे नाही आहे आणि तुम्ही तिकडनं आलेले आहे तर लग्न करून तर इथंच राहायचं आहे ना मला महाराष्ट्रामध्येच. त्याबद्दल त्यांनी हे त्याला हे दिले होते की तुम्ही असंच एक ना दोन सर्टिफिकेट होते. त्याबद्दल मी माझं लिव्हिंग सर्टिफिकेट आणि हजबंडचं पण ना कुठलं तर मला एवढं लक्षात येई नाही, त्यांचं पण काहीतरी मी सर्टिफिकेट जोडलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरच त्यांनी अप्रूव्ड केलेलं आहे, मंजूर केलेलं आहे. तुम्हाला सांगितलं तर ते सर्टिफिकेट जोडले म्हणूनच माझं ना फॉर्म तिथं ना ॲक्सेप्ट झालेला आहे. आणि तुम्ही म्हटलं की तुमचं व्हाईट रेशन कार्ड आहे आणि तुम्ही कसं काय हे हे भरलं म्हणून, तर खरंच माझं व्हाईट रेशन कार्डच आहे. लेकिन तुम्हाला माहीत असणार की फॅमिलीमध्ये आता चला बाई, आता हे व्हाईट रेशन कार्ड मेन असं बघितलं तर ना माझं इनलॉचं आहे, माझे फादर इन लॉ, त्यांना जॉब होतं, त्यांच्यामुळे त्यांचं हे आहे. लेकिन ॲक्च्युली आता आमचं पण फेक फॅमिली झाले तर माझ्या मिस्टरांनी खूप वेळ सांगते की आपलं एक वेगळं रेशन कार्ड करून घेऊया म्हणून, लेकिन तरी त्यांनी एवढं ते ह्याच्याबद्दल ते हेच करत नाही. त्यांनी राहू दे, नंतर करूया, ह्याचे करूया. आणि ते माझे इनलॉज आहे ना, त्यांचं पण एवढंसं हे म्हणजे की 2 लाखच्या वर इन्कम नाही आहे इयरली, समजलं ना? ते पण ना रेशन कार्डमध्ये मी लिहिलं होतं, ते आपलं किती इन्कम आहे ना ते तेवढंच आम्ही तिकडं दाखवलेलं आहे. 2 लाखच्या वर जात नाही आहे, 2 लाखच्या आतच आहे. आपण ते बरोबर भरलेलं आहे.
आता परत आपल्याला रिव्हिजिट करून ते फॉर्म चेक केले तर पण त्यांना तेच मिळणार. तरी पण त्यांना कॅन्सल करायचं असेल तर ना करू दे, एवढंच माझं उत्तर. आता आपण वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यायला पाहिजे, लेकिन माझे मिस्टर अजून त्याच्याबद्दल फायदे हे करतच नाही. हे एक आन्सर झालं ना. तर तुम्ही विचार करा की आपण रिच आहे, तरी पण चला बाई, मी जर आजपासून हेच करते की आम्ही रिचच आहे, क्योंकि किती आपण पॉझिटिव्ह बोलतो ना तेवढं आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह घडतं, होय की नाही? हे क्लिअर झालं तुमचं? चला नेक्स्ट ह्याच्यामध्ये जाऊया. एसीचं तरी ना तेच सगळे कमेंट करणार की आता तुमच्याकडे तरी AC आहे आणि तुम्ही असं काय म्हणता खायला पैसे नाही आहे, हे नाही आहे. अरे बाबा, तुम्हाला फक्त AC दिसतं. AC दाखवते जरा बघा, तुम्ही AC नाही बघितलं तर परत एकदा बघा. तर चला, तुम्हाला AC दिसतं, ACचं पाठीमागे आपण ते कसं घेतलो, काय घेतलो, किती वर्ष लागले घ्यायला, तुम्हाला ते माहीत नाही आहे. चला तुम्हाला ते पण मी सांगून देते. 2014मधनं थोडं थोडं सेविंग करून 2021मध्ये, ते पण कसं आपल्याला तेव्हा खूपच गरज लागलं म्हणून घेतलो, नाही तर आपण नाही घेणार होतो. 2014मध्ये की बघा 2014, 15, 16, 17, 18, 19, 20, 21मध्ये की आपल्याला 6 वर्ष लागले, 6-7 वर्ष लागले AC घ्यायला, ते पण थोडे थोडे, क्योंकि आपण एवढं पण असं हे नाही की एकदमच महिन्याचा आपल्या मिस्टरचा पगार आले त्याच्यामध्ये अर्धा पैसे ACलाच घालू, अर्धा पैसे नाही, फुल फुल पगारच जाईल, मग तेवढं आपण इन्व्हेस्ट करू शकत नाही आहे. ते 2014पासून आपण थोडं थोडंसं सेविंग करून हे करून 2021ला ना आपल्याला तेवढं एवढं नेसेसरी झालं ना, ते पण लहान मुलगी होती ना तिच्यासाठी. आता ते मी सगळं सांगत नाही आहे स्टोरी, आता खूप मोठं होणार, तिच्यासाठी म्हणून आपण ACला इन्व्हेस्ट केलं.
माझी मुलगी.
बाकी असं हे नाही की आता एकाच महिन्याचा पगाराला आपण घेतलो होतो की बघा ACचं नाही, तर हे नाही की आपल्याला आपण पैसेवाले आम्हाला दाखवायला पाहिजे AC, असं काहीच नाही. आपण ना 6-7 इयर्स थोडं थोडंसं पैसे जमा करून हे करून त्यावर जमा करून घेतलेले, ते पण तव्वळ नेसेसरी एवढं पडलं ना त्याबद्दल घेतलं, नाही तर मी तर फक्त एकच कमेंटमध्ये एक लाईनमध्ये असं आमच्या मजाक उडवताना म्हणजे की ह्यांनी असं रिच आहे, ह्यांच्याकडे हे आहे ते आहे असं. आणि परत ना मी तुमचं म्हणून सांगत नाही, आणि एक परत एक आधीमध्ये की मी नवीन होते तेव्हा एक मला कमेंट आलं होतं, आता ते कमेंट उघडून ते बेडबद्दल पण खूपच असं हे केले होते त्यांनी, तुमच्याकडे तर एवढं मोठं बेड आहे, तुम्ही तर एवढं रिच आहे असं म्हणून. चला बाबा, आपण थोडं आता तुमच्यासारख्या लोकांना तर काय सांगायचं आता, क्योंकि आता कसं असतं, तुम्ही एकदा ते माणूसबद्दल तुम्ही तुमचं ना हे ठरवलं, त्यांनी चांगले पण असू दे वाईटमध्ये असू दे, लेकिन तुमचं ते डोक्यात हे असं असतं की त्यांनी तसंच आहे तर तुम्ही तसंच बघणार. तुमचं काय म्हणतात ते अरे बापरे, मला ते काय वर्ड ते आठवण येई नाही, ते काहीतरी बोलतात त्याला त्यांच्याबद्दल. आता हे पण मी काहीतरी म्हटले की तुम्ही म्हणणार की तुम्हाला बोलायलाच येत नाही आहे, तुम्ही कशाला व्लॉगिंग करता, तुम्हाला मराठी येत नाही आहे, तुम्हाला हे येत नाही आहे लँग्वेज, तुम्ही म्हणणार. आता त्याच्याबद्दल काहीतरी बोलतात. आता चला मी एक्झाम्पल सांगते. तर एक माणूस चांगला आहे, लेकिन तुम्हाला ना ते आवडतच नाही आहे. एक्झाम्पल मीच म्हणा, हां, आवडतच नाही आहे. मग ते की तुम्ही किती पण माझं चांगलं हे येऊ दे, लेकिन तरी पण तुम्ही बॅड कमेंट्सच करणार. मग त्याबद्दल मी किती पण तुम्हाला चांगली आहे, माझं हे करा ते करा म्हटले तरी तुम्ही करणारच नाही, क्योंकि तुमच्या डोक्यात ना ते हे बसलेलं आहे. क्योंकि मला ना ह्याच्याबद्दल ना निगेटिव्हच बोलायचं आहे, मला ह्याच्याबद्दल बॅड कमेंट्सच करायचं आहे, तुम्ही ते ठरवून दिलेलं आहे. मग त्याच्याबद्दल कोणी काही करू शकत नाही आहे, क्योंकि तुमचे विचारच तसं आहे, कोणी तुमचे विचार बदलू शकत नाही. आणि आम्ही तुम्हाला सांगून सांगून पण दमणार, लेकिन तुम्ही ते हे करणार नाही आहे, समजलं ना? त्याबद्दल मी जास्त हे करत नाही आहे, लेकिन एक लिमिट असते कुठलं पण कमेंट्स. ठीक आहे, तुम्ही असं करा लागले, मी हे फक्त ह्याच्यामध्ये ना मजाकमध्ये घेतली, फनमध्ये घेतली, तुम्हाला मी सगळं बरोबर आन्सर पण दिलेले आहे. मी तुम्हाला काहीच म्हटली नाही, काहीच हे केली नाही आहे. तुम्ही एवढे एवढे बारीक लहान लहान गोष्ट तुम्ही हे करता, त्याच्याबद्दल तुम्ही तुमचं लाईफमध्ये बघा, तुमचं करिअरमध्ये बघा, पुढे जावा, ठीक आहे. असं उचलू काय म्हणते उठून ह्यांच्या ब्लॉगिंगमध्ये जाऊन बॅड कमेंट्स करा. तुमचं कसं असतं माहिती आहे, मी बॅड कमेंट्स केले की ह्यांनी ब्लॉगिंग करायचं थांबणार, ह्यांनी विचार करणार, असं काहीच होणार नाही आहे. आणि मी असले लोकांना हे करून मी कमेंट सेक्शन पण ऑफ ठेवणार नाही, कमेंट सेक्शन ऑनच राहणार. क्योंकि चला बाई, आता 10 लोक मला ना 10 में से काय म्हणतात ते, 10 में से 9 लोक बॅड कमेंट्स केले तरी पण एक तरी कोणतरी चांगले करेल, असं आहे. किती फेमस फेमस क्रिएटर, किती मोठे मोठे क्रिएटर्स आहेत, त्यांचं पण किती, त्यांना पण ना चांगल्यापेक्षा खूप बॅड कमेंट्सच असतात असं बघितलं तर. ते पण म्हणतात त्याबद्दल ना सोशल मीडियामध्ये आलेलं हे सगळं सहन करावं लागलं, लेकिन त्याच्यात एक लिमिट असतं. ठीक आहे, तुम्ही असं असं म्हटलं, कपडेबद्दल म्हटले, माझ्या संस्कारमध्ये म्हटले, तुम्हाला काय माहीत आहे संस्कार हे ते. अगर तुम्हाला चांगलं संस्कार मिळालं असेल तर तुम्ही जाऊन उठून ना कुणाच्या ह्याच्यावर असं ना हे कमेंट केले नव्हते. आता तुम्हाला चला, आता तुम्हाला प्रश्नाच्या सगळ्यांना उत्तर ना दिलेले आहे म्हणून हे करते. आणि कुठलं पण तुम्ही हे पण म्हटलं की कोणच कमेंट करते, मीच तुम्हाला कमेंट केलेले आहे, त्याच्याबद्दल पण thank you. Comment section असं खाली राहिलं तर पण ना हे वाटत नाही आहे, कुठे तरी एक तरी कमेंट यायला पाहिजे, लेकिन एवढं बॅड कमेंट्स. चला मग एवढंच, बाकीचं काय मला तुम्हाला काय असं हे ओरडाओरडी मला करायचं नाही आहे, काय नाही आहे, क्योंकि सोशल मीडिया लेकिन एक लिमिट असते, फक्त एवढं तुम्ही हे क्रॉस करू नका तेवढंच. क्योंकि एकदा तुम्ही एवढं हे केले काय केले तर आपल्याकडे पण खूप असं हे आहे की आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो.
चला मग, तुम्हाला सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी दिले असणार. हो सके तुम्हाला, सॉरी, परत मी हिंदी वर्ड यूज केली. तुम्हाला माझे प्रश्न आवडलं असेल, म्हणजे की माझं उत्तर तुम्हाला आवडलं असेल की नसेल, तर मला ते पण माहीत नाही आहे.
पाहिजे तर.
चला मग आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.